नमस्कार, मी नीलम रेसिपीमध्ये आपले स्वागत करते. तर आज आपण अशा प्रकारे कधीही न खाल्लेली काकडीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला अर्धा चमच हळद, 1 चमच लाल तिखट, कोथिंबीर, जिरे, लसूण व साधारणतः अर्धा किलो काकडी लागणार आहे. 2 तर 3 व्यक्तींसाठी ही भाजी पुरेशी होते. काकडीची साल न काढताच आपल्याला अशा प्रकारे चौकोनी आकारात काकडी बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला फोडणीसाठी एका कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकून त्यात जिरे व लसूण कडकडीत करून घ्यायचे आहेत. फोडणी शक्यतो मंद आचेवर द्यायची आहे. आता याच्यातच आपण काकडीचे जे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत ते टाकून घेऊ व चांगल्या प्रकारे त्याला परतवून घेऊ. दैनंदिन जीवनात काकडी आपण ही वेगवेगळ्या प्रकारे खात असतो. कोणी तिला कोशिंबीर करून खातं तर कोणी तिला तिखट मीठ लावून सॅलड बनवून खातात. पण अशा प्रकारे भाजी करून आपण नक्की खाऊन बघू. अंदाजे चवीपुरते मीठ टाकून तिला आता चांगले परतून घेऊ व 2 मिनिटे झाकण ठेवून तिला वाफ देऊन घेऊ. काकडीचा आता थोडासा रंग बदललेला आहे. त्याच्यातच आपण आता थोडेसे तिखट व हळद टाकून थोडेसे परतवून घेऊ. चांगले परतून झाल्यावर त्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकल्यानंतर 1-2 मिनिटे परतवून घेऊ. या भाजीमध्ये आपल्याला पाणी टाकण्याची गरज भासत नाही, कारण काकडीमध्ये पुरेशा प्रमाणात पाणी असते. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून 2 तर 3 मिनिटांसाठी मंद गॅसवर ठेवू. मसाल्यांनी आता चांगल्या प्रकारे तेल सोडलेले आहे. ही भाजी जास्त प्रमाणात शिजवू नये, कारण जास्त मऊ झाल्यावर तिला टेस्ट येत नाही. आपली काकडीची भाजी अगदी उत्तम प्रकारे तयार झालेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.